स्वामी समर्थ, मी मालिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर. तर बघा, हे डेकोरेशन मी अशा पद्धतीमध्ये केलेलं आहे आणि व्यवस्थित पण झालं आणि घरच्या घरी पटकन फास्ट. मला तर हे ह्या वेळेला हा जो दांडा तयार केला तेव्हा मला वाटलं आता हे कशावर ठेवावा, किती उंच बांधावा. मग मला सुचलं की चला नाही, आपण याला एकावर एक दोन डबे ठेवूया. माझ्याकडे ते मला भरून ठेवलेले स्टीलचे डबे होते ते ठेवले आणि त्यानंतर ह्या समोर कुंड्या, पण आता हे पण त्याच्यामध्ये बसत नव्हते, तर मी ह्यामध्ये असा ग्लास घातला आणि ठेवलं आणि असं व्यवस्थित असं आता डेकोरेशन केलं. आणि खरं डेकोरेशन करताना पण खूप छान वाटलं. आता इथे थोडीशी रांगोळी वगैरे काढून घेते आणि रात्री अभिषेक करून श्रीकृष्णाला त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. डेकोरेशन हे अशा पद्धतीमध्ये केलेलं आहे आणि व्यवस्थित पण झालं आणि घरच्या घरी पटकन फास्ट. मला तर हे ह्या वेळेला हा जो गार्डन तयार केला तेव्हा मला वाटलं आता कशावर ठेवावा, किती उंच बांधावा. मग मला सुचलं की चला नाही, आपण याला एकावर एक दोन डबे ठेवूया. माझ्याकडे ते मला भरून ठेवलेले स्टीलचे डबे होते ते ठेवले आणि त्यानंतर ह्या समोर कुंड्या, पण आता हे पण त्याच्यामध्ये बसत नव्हते, तर मी ह्यामध्ये असा ग्लास घातला आणि ठेवलं आणि असं व्यवस्थित असं आता डेकोरेशन केलं. आणि खरं डेकोरेशन करताना पण खूप छान वाटलं. आता इथे थोडीशी रांगोळी वगैरे काढून घेते आणि रात्री अभिषेक करून श्रीकृष्णाला त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे.
आता डेकोरेशन तर झालं, म्हटलं चला आता काहीतरी नैवेद्य बनवूया. कालचं दूध उरलेलं होतं तर म्हटलं सर श्रीकृष्णासाठी पेढा घरीच तयार करूता, कारण दूध पण आहे, मग कशाला बाहेरचा पेढा आणायचा, त्यात मिक्स पण असतं बरंच काही. तर घरी बनवला पेढा आणि खरंच आणि थोडंसं बाजूला गेले तर दूध पण थोडं उतू गेलं, कारण कसं कामं असतात तर कामं करत करत वाटतं चला की हे दूध पण होतं. आता थोडं थोडं आळत आलेलं आहे आणि आता छानसं आळलं आहे, पण आणखी त्यामध्ये थोडंसं घट्ट होऊ द्यावं म्हटलं. साखर घेतली टाकून त्यामध्ये, कारण मला जास्त सपक पण नाही आवडत पेढा, थोडा गोडच लागतो. तर साखर टाकली मी बऱ्यापैकी, पण आता साहेबांना जास्त गोड आवडत नाही, पण चला आता श्रीकृष्णाला आवडणं हे महत्त्वाचं, आपल्याला आवडणं काहीच महत्त्वाचं नाही, कारण कृष्णासाठी आपण हे पेढे बनवत आहोत. तर झाले आता आळून तर यायले आणि त्याच्यामध्ये थोड्या वाटायला गाठी गाठी, कारण एकसारखं तिथं थांबता आलं नाही ना त्याला पदशीर जर आपण एकसारखं ढवळत बसलं तर ते खरंच एकसारखं व्यवस्थित होतं आणि छान चिट जोपर्यंत नाही चिटकत खाली तोपर्यंत म्हणजे त्याला हे बनवायचं. आणि आता चिटकत नाही आहे म्हणजे याचा अर्थ झालं पेढ्याचं मिश्रण नंबर एक आपलं. तर छान पेढे पण बनायलेत. आता पण कलर चेंज झाला, मला वाटत होतं पांढरे हो, पण ते दूध आटून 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 त्याचा कलर चेंज तर झालेलाच आहे. पेढे छान बसत आहेत. आणि बघा त्यामध्ये तेवढ्यातच सुनीताबाई आल्या, त्या दिवसात त्यांनी डब्बा नेला होता रक्षाबंधनच्या दिवशी, तर त्या द्यायला आल्या आणि मी इकडं शोधत होते डब्बा कुठे गेला कुठे गेला, त्यांना दिला, मला आठवणच नाही. साहेबांनाच म्हणत होते तुम्ही कुठे दिला आणि कुणाला दिल्या. त्या आल्या म्हणून मी म्हटलं चला आता बाहेरच ओसरलं तरीसुद्धा.
नाही तर थंड झाल्याने होत नाही ते काय, म्हणून तुम्ही फॅन बंद केला लवकर, म्हटलं फॅन बंद.
कटाळामध्ये पण एक जोश ठिकाणा आहे.
नाही, मी असं कधी दुपारी झोपणार नाही, कधीच दुपारी झोपत नाही, आराम करत नाही, कधीच आराम करत नाही.
कामातच चिंतन.
हां, काही नाही तर काही सुरू राहते मग. आता पाळणा करायचा हे रोज सण राहते देवाचं, काही नाही काही मला रोज काही नाही काही सण राहतात. कधी असं रिकाम्या वेळेत नसते, नाही तर बाहेर जायची येते. तुम्हाला वाटते मग रोज राहते काही नाही तर काही.
मस्त आहे.
आपलं तसंच बरं, काय करायचं, याला बोल त्याला बोल म्हणून नाही आवडत. आपण याला बोलत बसलो त्याला बोलत बसलो, जमान्यात कोण आजकाल चांगलं राहिले
नाही, पण ते घराण्यापेक्षा आपलं घरचं काम केलेलं बरं.
लय लय बरं.
कुणाच्या घरानं नको पण या.
आता डेकोरेशन तयार झालेलं आहे आणि पेढे पण तयार करून झालेले आहेत नैवेद्याचे. आता एवढी तर तयारी झालेली आहे आता आपली. आणि आता रात्रीसाठी फराळाचं आपल्याला करायचं फक्त. आता दोघांना उपवास आहे तर फराळाचं काहीतरी बघते, भगर आमटी काहीतरी आता बनवते साहेबांना आणि मला. आणि त्यानंतरच मग आपल्याला बाकीच्या पूजा, कारण आता पूजेला ते वेळ बारा वाजता पूजा, पण तोपर्यंत सेवा करून घ्यायच्या, सगळं साहित्य एक एक आणून ठेवायचं जेवढं काही आपण श्रीकृष्णासाठी बनवलं. आणि आवर्जून आज आता लोणी लागतं आणि त्याचसोबत आपल्याला सुंठवडा पण बनवायचा आहे.
डेकोरेशन झाल्याने छान दिसते. आता गरज आहे यामध्ये फक्त आपल्याला श्रीकृष्ण ठेवण्याची आणि ती वेळ आहे रात्रीची. याच्या पुढचा ब्लॉग पूजा कशी झाली हे सर्व आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण.